बालमित्रांनो, आता तुम्हीच सांगा, आईस्क्रीम महत्त्वाचं का त्या आईस्क्रीमची काडी? बरोबर आहे, आईस्क्रीमच महत्त्वाचं आहे, पण काडीलाही महत्त्व आहे की नाही? अगदी तसंच आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तराला तर महत्त्व आहेच, पण प्रश्नाला पण महत्त्व आहे का नाही? म्हणून प्रश्न पहिलं समजून घ्या. परीक्षेत कसे प्रश्न येतात त्या प्रश्नाचा अर्थ समजला तरच तुम्हाला पर्याय पाहता येतील आणि पर्यायातून उत्तर तुम्हाला अचूक निवडता येईल. मग बघा, आज आपण पाहणार आहोत परीक्षेत येणारे प्रश्न आणि त्याचे अर्थ. बघा, असा प्रश्न येतोच, येतो म्हणजे येतोच बरं का हा प्रश्न. Instructions for question number 1 to question number 3. आता क्यू म्हणजेच काय? क्वेश्चन. इन्स्ट्रक्शन्स म्हणजे काय? सूचना. सूचना आहेत कुणासाठी? प्रश्न पहिल्या ते तिसऱ्यापर्यंत सूचना. काय सूचना आहे? Read the passage. Read म्हणजे वाचा, the passage म्हणजे उतारा. Read the passage carefully, काळजीपूर्वक उतारा वाचा. अँड आणि आन्सर म्हणजे उत्तर द्या, the following question, खालील प्रश्नांचे. काळजीपूर्वक खालील उतारा वाचा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. समजलं? पुढं फाइंड the odd term म्हणजे गटातला वेगळा भाग शोधा. असे प्रश्न येतात परीक्षेत. पुढचं find the rhyming word for dash dash. Find म्हणजे शोधा, the rhyming word म्हणजे काय? यमक जुळणारा शब्द शोधा. कुणासाठी? For free. आता इथं फ्री दिलं आहे, कधी प्लेस असेल, कधी टीथ असेल, वेगवेगळे कोणतेही देऊ शकते, तर पर्यायातून निवडून आपल्याला शोधायचं. चौथा प्रश्न, fill in the blank. Fill म्हणजे भरणे, इन the blank म्हणजे रिकामी जागा. Fill in the blank with the correct alternative. योग्य पर्याय आणि रिकामी जागा भरा. Choose the correct comparison for as timid as dash dash किंवा as strong as dash dash. ह्याच्याखाली चार पर्याय दिलेले असतात. मग काय? चूज म्हणजे निवडा, the correct comparison म्हणजेच काय? तुलनेचा शब्द तुम्हाला निवडायचा आहे. फॉर म्हणजे च्यासाठी, as timid as dash dash. मग डॅश डॅशमध्ये काय आहे? पर्याय ए, बी, सी, डी किंवा 1, 2, 3, 4 पैकी कोणतं तरी एक. पुढचा सहावा प्रश्न. असे खूप प्रश्न भरपूर आहेत.
Look at the picture, चित्राकडे पहा, अँड आणि select the correct conversation. Select म्हणजे निवडा, the correct conversation म्हणजे योग्य संभाषण निवडायचं आहे. फ्रॉम the given option, पर्यायातून योग्य संभाषण निवडायचं आहे. चित्र बघून आहे. प्रश्नाचा अर्थ समजला तर उत्तर येते बरं का बाळांनो. प्रश्नच नाही कळाला तर उत्तर कसं येईल? काडीच नसलं तर आईस्क्रीम कसं खाता येईल? <laughs> पुढं कंप्लीट the word register. आता वर्ड रजिस्टर म्हणजे काय असते बाळांनो? तुम्हाला शब्द साखळी दिलेली असते, एक त्याच्यापुढं दुसरा, त्याच्यापुढं तिसरा, असे क्रम नीट पाहायचं आणि त्याच्यानुसार मग पर्यायाचा उपयोग करून ते कंप्लीट करायचं. Choose the correctly spelt word, म्हणजे आता अचूक पद्धतीनं स्पेलिंग काय आहे ते शोधायचं. मग चार पर्याय दिलेले असतात, त्याच्यातून कोणतं योग्य आहे ते निवडायचं आणि रंगवायचं. नववा प्रश्न, आयडेंटिफाय म्हणजे शोधा, ओळखा. आयडेंटिफाय the underlined म्हणजे काय? अधोरेखित केलेलं. Identify the underlined punctuation mark म्हणजे अधोरेखित केलेलं विरामचिन्ह इन the sentence, या वाक्यामध्ये अधोरेखित केलेलं विरामचिन्ह ओळखा. मग पर्यायाचा वापर करायचा. पुढचं, select the proper option to complete the motto, म्हणजे घोषवाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे, त्याच्यासाठी सिलेक्ट the proper option असं घोषवाक्य देतात. डॅश डॅश is wealth, मग अजून ते काही वेगवेगळे असतात मोटो, ते पाहायचं आणि पर्याय बघून तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. Select the correct alternative. Alternative म्हणजे पर्याय, योग्य पर्याय निवडा. Find the odd man out, गटातला वेगळा शब्द शोधा. Which of the following is request? Which of the following म्हणजे खालीलपैकी कोणती ही रिक्वेस्ट आहे. Choose the correct option, तो पर्याय निवडा. आता रिक्वेस्टच्या ऐवजी ऑर्डर असं पण येऊ शकते. खालीलपैकी कोणती आज्ञा आहे हे शोधा पर्याय बघून, हे तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. पुढचं काय दिलं आहे? Look at the chart, ह्या चार्टकडे पहा, and find the correct option. आता इथे एक शब्द देतात, इथे एक शब्द देतात, इथे एक देतात आणि इथे एक देतात आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह. मग ह्याच्यात कोणता येतंय जे ह्याच्याशी निगडीत आहे ते पर्याय तो शोधून लिहायचं. This clock shows the time, घड्याळीवर आधारित प्रश्न. This clock म्हणजे हे घड्याळ, शोज the time हे घड्याळ किती दाखवते वेळ, चित्रात बघून लिहायचं पर्याय. What will you write, तुम्ही काय लिहिताल in the following timeline. मग आता इथं तुम्हाला हे तीन टाईमलाईन दिलेले आहेत, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. मग क्रियापदाचा एखादा शब्द देतात आणि त्याचं पास्ट आणि फ्युचर लिहा. जसं वर्क इथं लिहिलं तर पास्ट आलं वर्कड आणि फ्युचर आलं will work, समजलं? असे इथं भरायचे आहेत. पुढचं 17वा प्रश्न काय येऊ शकतो?
At the time of examination म्हणजे परीक्षेच्या वेळेमध्ये, what will you say, तुम्ही काय म्हणताल, टू your friend, तुम्ही तुमच्या मित्राला काय म्हणताल परीक्षेच्या वेळेत? Choose the proper greeting. तुम्ही तुमच्या मित्राला काय म्हणताल? पर्याय असतात 1, 2, 3, 4, त्याच्यापैकी निवडायचं. पुढचं, choose the correct alternative for the given sentence. Choose म्हणजे निवडा, करेक्ट अल्टरनेटिव्ह योग्य पर्याय तुम्हाला वाक्यासाठी निवडायचा आहे. पुढचं काय आहे? Count the number of question marks in the following conversation. Question mark हे काउंट करायचे, मोजायचे आणि तेवढंच लिहायचं. Choose the correct ordinal. Ordinal म्हणजे काय? क्रमवाचक संख्या. Ordinal number which comes after 11. 11 नंतर क्रमवाचक संख्या कोणती येते? 11वा नंतर 12वा हे क्रमवाचक संख्या, 12th. Choose the correct opposite words. विरुद्धार्थी शब्द निवडा. For A and B. A दिलेले आहेत, बी दिलेले आहेत, त्याचे पर्याय कोणते आहेत ते बघायचं आणि राईट करायचं आणि रंगवायचं उत्तर छान. Choose the correct option of the following statement. खालील स्टेटमेंटसाठी योग्य पर्याय निवडा. Which indicates the correct time, जे टाईम दाखवते अचूक. The sign dash dash indicates. आता हे साईन काय दर्शवतंय? हे इंडिकेटमध्ये काय दर्शवणे. पर्याय 1, 2, 3, 4मधून शोधून लिहायचं. Rearrange the number and make meaningful words. आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असे अंक देतात, त्याच्या खाली अल्फाबेट देतात आणि हे वरचा नंबर काहीतरी अरेंज करा आणि अर्थपूर्ण शब्द तयार करा. 5 नंबरचा शब्द अगोदर येतो, त्याच्यानंतर 3 नंबरचा येतो, त्याच्यानंतर 6 नंबरचा येतो, त्याच्यानंतर 1 नंबरचा येतो. असा अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे पर्यायाचा वापर करून. Choose the correct motto from the given option. बोध घोष वाक्य तुम्हाला निवडायचं आहे पर्यायातून. Look at the picture and select the correct expressions. चित्र बघा आणि योग्य भाव कोणते ते शोधून लिहा. अशा पद्धतीनं बालमित्रांनो हे प्रश्न समजणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. प्रश्न समजला की तुम्ही उत्तर अचूक तुम्ही सोडवतालच, हीच आशा आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तयार केला आहे. तुम्ही पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.